नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे अकोला विमानतळावर स्वागत. केंद्रीय भूतल परिवहन मंत्री नितीन गडकरी यांचे आज सकाळी 9:40 वाजता शिवनी विमानतळावर आगमन झाले. यावेळी प्रशासनातर्फे त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार वसंत खंडेलवाल आदी उपस्थित होते. प्रशासनातर्फे जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे BS Salunkhe यांनी त्यांचे स्वागत केले. उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावडे, तहसीलदार सुरेश कवडे व अन्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.